नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या सात ऑक्टोबर या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आपल्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की इंधन संकट जे आहे हे दिवसेंदिवस गंभीर होत चाललेलं आहे आणि याच्या मागचं रिझन काय आहे तर आपल्याला माहित आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात ज्या कच्च्या मालाच्या किमतीमध्ये सात वर्षातील उच्चांक आज गाठलेला आहे आणि ब्रेंटच्या किमती पिपाला एक प्रकारे एक्क्याऐंशी रुपये डॉलर्स एवढ्या पोहोचलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो की आपण जे मोस्टली तेल आहे, क्रूड ऑइल आहे, हे आपण पूर्ण आपल्या जी कंट्री आहे ती इम्पोर्ट डिपेंडंट आहे. आपण हे जे आहे दुसऱ्या कंट्रीज कडून आयात करतो. त्याच्यामुळे काय आहे की आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये प्राइस वाढल्याचा इम्पॅक्ट आपल्या पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीवर होत आहे. आणि त्याच्यामध्ये अजून एक बाब आहे की जर सध्या गरजेच्या किमान निम्मी वीज केंद्र देखील वीज पुरवठा करू शकणार नाहीत अशी कोळशाची स्थिती झालेली आहे. म्हणजे कोळसाचा देखील प्राइस वाढलेला आहे आणि कोळशाची एक प्रकारे सप्लाय साईड कन्स्ट्रेंट देखील आपल्याला झालेले आपल्याला दिसतात. म्हणजे कोळशाच्या तुटवड्याचं एक प्रकारे वीज निर्मितीचं आव्हान आपल्या देशासमोर एक उभारलेलं आपल्याला दिसतंय. तंत्र शिक्षणाच्या क्षेत्रात राज्य देशात उत्कृष्ट ठरलेलं आहे आणि डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना जीवन गौरव पुरस्कार दिण्यात आला आहे. आता बघा की महाराष्ट्र देशामध्ये तंत्र शिक्षणाच्या क्षेत्रातील चांगलं काम करत आहे असं प्रतिपादन उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. यांचा आपल्याला अभिमान आहे. तंत्रज्ञान हे फक्त माध्यम आहे, मात्र आपल्याला विकास करताना राज्यातील सर्व क्षेत्रात समतोल विकास असायला पाहिजे. आणि असं त्यांनी कुठं प्रतिपादन केलंय तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे अखिल भारतीय एक तंत्र शिक्षण संस्था आहे आणि त्याच्या वार्षिक अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री बोलत होते. तर त्याच्याच मध्ये ज्येष्ठ शास्त्रज्ञ जे आपले आहेत रघुनाथ माशेलकर यांना एक प्रकारे जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. आता आपण जर रघुनाथ अनंत माशेलकर यांचं जर माहिती बघितली तर एक प्रकारे ज्यांना जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. आता ह्याची बघितलं तर त्यांचा जो एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस ला गोवा राज्यातील माशेल या गावामध्ये एक प्रकारे त्यांचा जन्म झालाय. ते जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ, तत्वज्ञ आणि थोर मानववादी होते. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन महामंडळ C S I R, C S I R तुम्हाला माहित आहे, सी एस I R चे ते माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांना पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार यांना ऑलरेडी त्यांना एक प्रकारे गौरवण्यात आलेला आहे. एक प्रकारे त्यांनी जो आहे त्यांचा जो कॉन्ट्रीब्युशन आहे भारतासाठी ते खरंच अमूल्य आहे. आणि याच्यामध्ये बासमती तांदळाच्या बाबतीत पेटंट जे मिळवलेलं आहे याच्यामध्ये बा माशेलकरांचा रोल देखील आहे.
हळदीसाठीचा पेटंट जो आहे, जखम झाल्यावर हळद लावण्याचा रामबाण उपाय जो भारतात आहे त्याला पूर्वपार वापरला जातो एक असं माशेलकरांनी लक्ष वेधलं आणि त्याला पण एक प्रकारे पेटंट मिळवून देण्याचं काम एक प्रकारे माशेलकरांनी केलंय. आणि जे केमिकल इंजिनिअरिंग त्यांचं झालं होतं आणि त्याच्यामधून त्यांनी एक प्रकारे जे अमूल्य योगदान दिलेले आहे देशाला, त्याच्याचमुळे त्यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. आरटीई आरटीई ची प्रवेश प्रक्रिया संपता संपेना. आता याच्यामध्ये जीवन शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजे राईट टू एज्युकेशन अंतर्गत खाजगी शाळातील पंचवीस टक्के राखीव जागावरील प्रवेश प्रक्रिया अजून संपत नसल्याचं चिन्ह दिसत आहे. आता याच्यामध्ये राईट टू एज्युकेशन जो आहे, ऍक्ट जो आहे, जो दोन हजार नऊ ला आलेला होता आणि याच्यामध्ये आपण जर आपले फंडामेंटल राईट बघितलं तर ट्वेंटी वन ए अंतर्गत हा राईट टू एज्युकेशन हा जो आहे तो आपल्याला राईट देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे सहा ते चौदा वर्षातील मुलं आहेत त्यांना एक प्रकारे फ्री एज्युकेशन देण्याचा एक प्रकारे हा राईट आहे. फ्री आणि compulsory education to the childrens हा त्याचा मेन मोटो आहे. जर तुम्ही डीपीएसपी म्हणजेच आपला डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलचा अभ्यास केला असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की आर्टिकल फोर्टी फाईव्ह आणि थर्टी नाईन एफ याच्यामध्ये state funded as well as equitable accessible education मिळालं पाहिजे. म्हणजे फोर्टी फाईव्ह मध्ये देखील हेच आहे आणि थर्टी नाईन एफ मध्ये ह्याच प्रोव्हिजन्स आहेत इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये की स्टेट फंडिंग मिळाली पाहिजे, की इक्विटेबल आणि सगळ्याला ऍक्सेसिबल एज्युकेशन झालं पाहिजे. आता याच्यामध्ये एटी सिक्स्थ जी अमेंडमेंट आली, एटी सिक्स्थ अमेंडमेंट ऍक्ट pass झाला, कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट दोन हजार दोन, त्याच्यामध्ये राईट टू एज्युकेशनला एक प्रकारे फंडामेंटल राईट चा दर्जा देण्यात आला. आणि याच्यामध्ये राईट टू एज्युकेशन मध्ये पंचवीस टक्के जे रिझर्वेशन आहे, पंचवीस टक्के जे रिझर्वेशन आहे हे एस सी, एस टी आणि डिसेबल्ड लोकांना देखील याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर आपण ह्याच्या अचिव्हमेंट्स बघितल्या राईट टू एज्युकेशनच्या, तर राईट टू एज्युकेशनमुळे जी चिल्ड्रनची एनरोलमेंट रेट जो आहे शाळेत जाण्याचा तो ऑब्व्हियसली वाढलेला आहे. आणि याच्यामध्ये अनेक एसर रिपोर्ट वगैरे जे आलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे पाहायला भेटतं. हे जे आर्टिकल आलेलं आहे हे आर्टिकल उत्तर प्रदेशातील जो घटनाक्रम आहे त्याच्यावर जो नेत्याने मौन पाळलेला आहे, याच्यामध्ये जो हिंसाचार झालेला आहे लखीमपूरमध्ये, त्याच्या संबंधित हे आर्टिकल आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की लोकशाही जेव्हा नव्हती तेव्हा प्राचीन भारतात काय व्हायचं की राजे महाराजे याच्यातून हातातून काही हत्या झाली तर त्यावर संबंधित ती नुकसान भरपाई देत असे आणि तेव्हा बाकी काही जाब विचारण्याचा प्रश्नच नव्हता. पण लोकशाही अवतरल्यानंतर अवाचीन भारतात देखील काही लोकनियुक्त सत्ताधीश हीच उदात्त परंपरा चालवताना दिसतात. काळाच्या ओघात फरक पडला असला तरी राजे होऊन योगी आले हा इतकाच, बाकी कार्यशैली तीच. गेल्या आठवड्यात हॉटेल व्यावसायिक कानपुरात पोलिसीच्या धाडसत्रात मृत्युमुखी पडल्याचं आढळलं. तो का गेला, कशाने प्राण गेले वगैरे तपशील कळेल तेव्हा कळेल. कदाचित त्याची गरजही वाटणार नाही, कारण मुख्यमंत्री योगीने सदर व्यावसायिकांच्या पत्नीस लक्षावधीची मदत आणि वर सरकारी नोकरी दिली. लखीमपूर खेरी जिल्ह्यात झालेल्या शेतकरी कांडाबाबतीतही हेच आहे की हिंसाचार मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकीस प्रत्येकी पंचेचाळीस लाख रुपये नुकसान भरपाई आणि सरकारी नोकरी दिली जाईल. या मुद्द्यावर फारच हवा तापली तर पंचेचाळीस लाख पोटवर होणारच नाही, गेले ते गेले, काही परत येणार नाहीत. म्हणजे एक प्रकारे लोकशाहीचा कुठंतरी ऱ्हास होतोय. लखीमपूर सारखे इन्सिडेंट्स जे आहेत युपीचे, ते सांगितलं आहे की केंद्र सरकारतील गृह खात्याचं कनिष्ठ मंत्रीपद वडिलाकडे समजा टिकले तरी चिरंजीवास कलम तीनशे दोन खाली गुन्ह्याची नोंद झाली ही देखील समाधानाचीच बाब. म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रकारे हे सांगायचं आहे की कशा पद्धतीने लोकशाहीचा ऱ्हास होत आहे. आता हे तीनशे दोन कलम काय आहे की जो कोणी मनुष्यवध करेल किंवा मृत्यू आणि आजीवन कारासा कारावास त्याला एक प्रकारे शिक्षा आयपीसीच्या तीनशे दोन अंतर्गत दिली जाईल. परंतु खरंच हे ग्राउंड लेवलला होतंय का, याचाच एक प्रकारे जाब विचारण्याचा लेखक प्रयत्न करत आहे. याच्यामध्ये एक खूप इम्पॉर्टंट आर्टिकल आलेला आहे, विरुद्ध आर्थिक आहार म्हणजेच आजार. आता याच्यामध्ये आयुर्वेदिक पर्स्पेक्टिव्ह एक प्रकार आलेला की आयुर्वेदिक उपचार करणारे सांगतात की बरेचसे आजार हे विरुद्ध आहारामुळे होतात, म्हणून विरुद्ध परिणाम असणाऱ्या अन्न घटकाचं संयुक्त सेवन करू नये. अन्न घटकामध्ये सुसूत्रता, पूरकता असावी, पण प्रत्यक्षात लोक विरुद्ध सेवन सर्रास करतात. आपण बघतो की आर्थिक जीवनात असा विरुद्ध आहार धोरणाच्या आखणीमध्ये नेहमीच चालू असतो. देशातील उत्पादन व्यवस्था नुकतीच कोरोना निर्बंधातून बाहेर पडू पाहते आहे आणि सगळ्या महानगरातील कारखाने, आस्थापने पूर्ण क्षमतेने काम करत आहेत आणि एक प्रकारे पूर्वीसारखी एक प्रकारे स्थिती होत आहे. याच्यामधून त्यांनी रोजगार आणि मागणीचा एक मुद्दा ठेवलेला आहे की रोजगार किती पद्धतीने आहे आणि मागणी रोजगाराची किती पद्धतीने आहे, आर्थिक विषमता कशा पद्धतीने कोरोनाच्या काळात गेलेली आहे आणि लोकशाही हक्काचं जे अपहरण होत आहे, म्हणजे लोकशाहीचे जे हक्क आहेत ते खरंच लोकांना मिळत आहेत का, याच्याविषयी एक प्रकारे डिटेल त्यांनी काही रिपोर्ट्स मांडून त्यांनी आपलं मत याच्यावर मांडलेलं आपल्याला दिसतंय. Next important and very important news आहे ती आहे की हवामानाच्या प्रारूपीकरणासाठी तिघांना भौतिकशास्त्राचं नोबेल दिलेलं आहे. आता फिजिक्ससाठी आपण कालच बघितलं, काल मेडिसिन मेडिकलच्या क्षेत्रामध्ये जे नोबेल भेटलेलं होतं युएसएच्या शास्त्रज्ञांना ब्रेन संबंधीच्या, तिची आपण माहिती घेतलेली होती. आता हवामान प्रारूपीकरणासाठी तिघांना फिजिक्सचं जे नोबेल प्राइज भेटलेलं आहे त्याच्यामध्ये जपान, जर्मनी आणि इटलीचा वैज्ञानिकांचा समावेश आहे. जागतिक तापमान वाढीतील बदलाचा अंदाज वर्तवण्यासाठी पृथ्वीच्या हवामानाचं प्रारूपीकरण करण्याच्या कामगिरीसाठी यंदा जपान, जर्मनी आणि इटली या देशाच्या तीन वैज्ञानिकांना भौतिकशास्त्राचं नोबेल भेटलेलं आहे. याच्यामध्ये स्कुकुरो मनाबे, क्लॉस हेझलमन आणि जागतिक तापमानवाढीच्या प्रारूपीकरणात महत्वाची भूमिका बजावलेले गियारो गिओ पारसी यांनी भौतिक प्रणालीमधील आंतरिक बदल आणि आण्विक पातळीपासून ते ग्रही पातळीपर्यंत, म्हणजे त्यांनी एका अणुपासून ते ग्रहाच्या पातळीपर्यंत कशा पद्धतीने क्लायमेट चेंजचा इम्पॅक्ट होतो हे त्यांनी समजून सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नोबेल समितीने म्हटलंय की मनाबे आणि हेझलमन यांनी पृथ्वीच्या हवामानविषयक ज्ञानाचा पाया घातला आणि त्यांच्याच मानवावर कसा परिणाम होतो याचा अभ्यास केला. एकोणीसशे साठ मध्ये मनाबे यांनी असं दाखवून दिलं की वातावरणात वाढणारं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे जागतिक तापमान वाढीस कारणीभूत आहे आणि त्यातूनच सध्याचं हवामान तापमान या प्रारूपाचा जन्म झाला. त्यानंतर दशकभराने हेझलमन यांनी हवामान वातावरण याची सांगड घालणारे एक प्रकारे प्रारूप तयार केले आणि त्यातून हवामान प्रारूपाच्या मदतीने वातावरण कसा पद्धतीने बदल होतो आणि मानवकृतीचा हवामानावर होणारा परिणाम आणि त्याची काय चिन्ह आहेत याची पण एक प्रकारे सांगड घातली. याचा शोध त्यांनी घेतला. परिसी यांनी गणित, जीवशास्त्र, मेंदूशास्त्र, मशीन लर्निंग यासारख्या गुंतागुंतीच्या प्रणालीतील एक प्रकारे इंटर रिलेशनशिप त्याचं दाखवलं, हवामान बदलाचं दाखवलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की पेडोरा प्रकरणी केंद्रा केंद्राचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि त्याच्या संबंधीमध्ये माजी न्यायमूर्तीची एक विशेष पथकाकडून दखल होणार आहे. पेडोरा पेपर्स प्रकरणी सरकारने केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ म्हणजे सीबीडी आणि सक्त वसुली संचालन enforcement directorate, Reserve Bank of India, आर्थिक गुप्तचर विभाग आणि मार्फत बहुस्तरीय एक चौकशी बसवणार आहेत. आणि त्याच्यामध्ये पेडोर पेडोरा पेपर्स मधील भारतातील काही जणांनी कर चुकून त्यांचा पैसा परदेशात गुंतवल्याचं त्यांना आढळून आलंय आणि या शोधपत्रिका करता मोहिमेत International Consortium of Investigative Journalism या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा शोध चालू आहे. आता सरकारने काळा पैशाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे दोन माजी न्यायाधीशाच्या नेतृत्वाखाली एक चौकशी पथक बसवलेलं आहे. त्या पथकाने आताच्या प्रकरणातील कारवाई करण्यात यावी असं मत व्यक्त केलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान मोदी यांनी मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकी बैठकीमध्ये हे पथक स्थापन केलं. त्यांनी आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयाला सात अहवाल सादर केलेले आहेत. विशेष चौकशी पथकाचे अध्यक्ष आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्ती न्यायाधीश एम बी शहाने the Indian एक्सप्रेसला सांगितले की आमच्याकडे जे महत्वाचं प्रकरण आहे ते देशात या प्रकरणी सध्या जे चालू आहे ते पेडोरा पेपर्सचं एक प्रकारे त्यांच्याकडे सविस्तर माहिती देण्यात आलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की रशियाकडून अंतराळामध्ये चित्रपट निर्मिती करण्यात आलेली आहे की अंतराळात चित्रीकरण करणारा पहिला चित्रपट निर्माण करण्यासाठी मोहीम रशियाने हाती घेतली असून त्यासाठी मंगळवारी एक अभिनेत्री आणि दिग्दर्शकाचे सोयूज यानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे उड्डाण केलेलं आहे. आपण असा एक क्वेश्चन देखील येऊ शकतो की कोणता असा पहिला देश आहे की ज्यांनी चित्रपट निर्मिती अंतराळात केली आहे, तर ऑब्व्हियसली रशिया.
सप्टेंबरमध्ये रोजगाराच्या वाढत्या संधीसह सेवा क्षेत्रातील जी वाढ आहे, म्हणजे आपला सर्व्हिस सेक्टर जो आहे, जो आपल्याला जास्त करून जीडीपी देतो, आपण जीडीपीचं जर वर्गीकरण बघितलं तर जीडीपीचं वर्गीकरण मध्ये ॲग्रिकल्चर, इंडस्ट्रियल सेक्टर आणि सर्व्हिस सेक्टर, त्याच्यामध्ये जवळजवळ पंचावन्न टक्के जो जीडीपीचा आहे, पंचावन्न टक्के जो भाग आहे तो सर्व्हिस सेक्टरचा आहे आणि अठरा ते एकोणीस टक्के ॲग्रिकल्चर आणि बाकीचा जो आहे तो मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा जीडीपी येतो. तर सप्टेंबरमध्ये रोजगाराच्या वाढत्या संधीसह सेवा क्षेत्रातील जी वाढ आहे ती कायम राहिलेली आहे. देशाच्या सेवा क्षेत्राने मरगळ झटकून सप्टेंबर महिन्यात लक्षणीय सक्रियता दाखवल्याचं एक मासिक सर्वेक्षणातून समोर आलंय. ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत सप्टेंबरमध्ये सर्व्हिस सेक्टरमध्ये किंचित अकसली असली तरी व्यवसायाने नव्याने आलेल्या कामाचा ओघ आणि निर्माण झालेल्या मागणीपूरक अनुकूलतेमुळे एकंदर आश्वासक संख्या एक प्रकारे वाढलेली आपल्याला दिसते. आणि आपण बघू शकतो की इन्फ्लेशन आताचे जे सध्या वाढलेलं आहे त्याची एक चिंता व्यक्त करत आहेत की सेवा क्षेत्रामध्ये जरी सुधारणा झाल्या असतील तरी इन्फ्लेशन जे वाढत आहे त्याच्यामुळे कुठेतरी व्यवसायातील वाढीला एक प्रकारे मर्यादा येत आहे असं सांगण्यात येत आहे. मुडीज करून भारताच्या अर्थविश्वास आश्वासक सूर म्हणजे भारताची पतदर्जात फेरबदल न करता मुडीज इन्व्हेस्टर सर्व्हिसने मंगळवारी अर्थविषयक दृष्टिकोन नकारात्मक वरून स्थिर असा सुधारत असल्याचं सांगितलं आहे. आता हे मुडीज जे आहेत हे क्रेडिट रेटिंग एजन्सी आहेत आणि भारताच्या पतदर्जात फेरबदल न करता त्यांनी काय केलंय की आधी नकारात्मक असा दृष्टिकोन मांडला होता, तो आता स्थिर असा मांडलेला आहे. आणि तिसरी मोठी आशिया खंडातील भारत जी आहे तिसरी मोठी अर्थव्यवस्थेला असलेल्या भारतात आर्थिक सुधारणाचा वेग घेतलेला आहे. परिणामी लवकरच अर्थव्यवस्था कोरोनापूर्व विकास दर पुन्हा गाठेल असा विश्वास देखील या अमेरिकी पतमानांकन म्हणजे अमेरिकेची ही पतमानांकन क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे मुडीज मुडीजने भारताला प्रदान केलेला बी ए ए थ्री म्हणजे त्यांनी आपल्याला मार्किंग दिली होती बी ए ए थ्री या गुंतवणूक दृष्ट्या सर्वात तळाच्या पायरीवर असलेला पतदर्जा तूर्त तरी कायम ठेवलाय. तरी आंतरराष्ट्रीय पतमानांकन संस्थेने नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये भारतविषयी दृष्टिकोन नकारात्मक बनवला होता, तो आता एक प्रकारे स्थिर आहे. म्हणजे नकारात्मक जो दृष्टिकोन आहे त्याच्यावरून आपण एक प्रकारे प्रोग्रेस करून स्थिरच्या दृष्टिकोनावर आलो आहोत. कोरोना आणि टाळेबंदीचे संकट यामुळे एक वाढीचा दर जवळजवळ भारताचा minus seven point three percent पोहोचला होता. मात्र सध्या भारतात सुरू असलेल्या आर्थिक सुधारणांनी घेतलेला वेग आणि सर्वोच्च क्षेत्रामध्ये मागणी वाढू लागणारे लागण्याने एक प्रकारे जीडीपीची पातळी आपण नाईन पॉईंट थ्री पर्सेंट ओलांडली आहे. त्याच्यामुळे मुडीजने आपले जे पतमानांकन आहे ते भारताला एक प्रकारे इम्प्रूव्ह करून स्थिर या स्थिर असं बनवलेलं आपल्याला दिसतंय. दूरसंचार कंपन्यांना चाळीस हजार कोटीचा दिलासा शक्य आहे. दूरसंचार कंपन्यांवरील सुमारे चाळीस हजार कोटी रुपयाची देणी असलेले विवादाशी संबंधित कायदेशीर कर्जे मागं घेण्याचा केंद्र सरकारचा विचार करीत असून आर्थिक अडचणीत असलेले वोडाफोन आयडिया आणि भारती एअरटेलला हा मोठा दिलासा भेटलेला आहे. आणि केंद्राचा जो विवादित खटला होता तो मागे घेण्याचा विचार आहे आणि त्याच्यामुळे एक प्रकारे चांगलं कॉम्पिटिशन होऊन त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय होणार आहे, दूरसंचार कंपनींना जास्तीत जास्त फायदा होणार आहे. आपल्याला माहितच आहे की मागच्या महिन्यामध्ये हंड्रेड पर्सेंट जी विदेशी गुंतवणूक आहे त्याला परवानगी दिली होती आणि त्याच्यामुळे दिवाळखोरीस वेस गाठलेल्या दूरसंचार कंपन्यांना एक प्रकारे जे कर्ज आहे रेट्रोस्पेक्टिव्ह तर ते पण त्यांना भरावं लागणार नाहीये आणि त्याच्यामुळे एक प्रकारे नवीन संजीवनी त्यांना भेटणार. आता बघा की राष्ट्रीय कुल स्पर्धेतून माघार घेतली आहे. कोरोना साथीची चिंता आणि विलगीकरण नियमाच्या भेदभावामुळे निर्णय घेतला आहे. आता याच्यामध्ये पुढील वर्षी बेनिमहॅम येथे होणारी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतून भारतीय हॉकी संघाने माघार घेतली आहे. कोरोनाची चिंता आणि ब्रिटनच्या भारतासंदर्भात विलगीकरण नियमातील भेदभावामुळे हा निर्णय घेतलेला आहे. ब्रिटनने पुढील महिन्यात भुवनेश्वरला होणाऱ्या एफ I एचच्या पुरुषच्या कनिष्ठ विश्वचषक हॉकी स्पर्धेतून माघार घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर चोवीस तासातच हॉकी इंडियाने ही भूमिका घेतलेली आपल्याला दिसते. ऐश्वर्यला विश्वविक्रमासह सुवर्ण पदक. युवा भारतीय नेमबाज ऐश्वर्य प्रताप सिंग तोमरने I S S F कनिष्ठ जागतिक नेमबाजी स्पर्धेतील पुरुषाच्या पन्नास मीटर रायफलमध्ये थ्री पोझिशन्स प्रकारच्या अंतिम फेरीत विश्वविक्रमसह सुवर्ण पदकाची त्यांनी कमाई केलेली आपल्याला दिसते. चला आता काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज आपण बघूया. आता याच्यामध्ये tap roots to help restore India's fading green cover. आता जे ग्रीन कव्हर आहे याच्यामध्ये बोन चॅलेंज काय आहे आणि त्याचा संबंध काय आहे हे आपण बघणार आहोत की आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन आहे बोन चॅलेंज, ज्याच्यामध्ये जर आपलं फॉरेस्ट रिसोर्स आहेत त्याचं कन्झर्वेशन करणं एक महत्वाचं आहे. याच्यामध्ये बोन चॅलेंज जे आहे तर याच्यामध्ये त्यांचं एक लक्ष आहे की एकशे पन्नास बिलियन हेक्टर जे डिग्रेडेड आणि डिफॉरेस्टेड लँड आहे दोन हजार वीस पर्यंतचं एक प्रकारे रिस्टोरेशन करणं आणि तीनशे मिलियन पर्यंत दोन हजार तीस पर्यंत जी जमीन आहे त्याचे रिस्टोरेशन करणं, हे प्रकारे एक प्रकारे बोन चॅलेंज आहे. आणि हे बोन चॅलेंज म्हणजे बोन कुठं येतं, बोन ही जे आहे जर्मनीमधला एक प्रदेश आहे आणि त्याच्यामुळे त्याला बोन चॅलेंज असं नाव दिलेलं आहे. याच्यामध्ये जर भारताचा विचार केला तर ही माहिती आलेली आहे की state of the world forest report दोन हजार वीसचा आला होता, त्याच्यामधून चाळीस चारशे वीस मिलियन हेक्टर फॉरेस्ट जे आहे हे लॉस झालेलं आहे, डिग्रेडेड झालेलं आहे, डिफॉरेस्टेड झालेलं आहे, म्हणजे जास्तीत जास्त त्यातून वृक्षतोड झालेली आहे. आणि असे विविध रिपोर्ट्स आलेले आहेत आणि त्याच्यावरून हे बोन चॅलेंज जे आहे हे सगळ्यांनी घेतलं होतं. आणि याच्यामध्ये भारताच्या पॉप्युलेशनच्या पर्सेंटेजमध्ये एकवीस point nine percent population living under poverty line भारताची आहे. आणि भारताचं जर बघितलं तर पॉवर्टी आणि इन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन म्हणजेच पर्यावरणाचा ऱ्हास आणि गरिबी याचं इंटरलिंकिंग पहिल्यांदा U N Global Conference of Human Environment स्टॉकहोमला एक प्रकारे त्याची सांगड घातली होती. Though the India increasing economic growth is helping eliminating poverty, there is a continuity degradation growing natural resources. आणि भारतामध्ये देखील एक प्रकारे फॉरेस्ट एरियाचं एक प्रकारे डिग्रेडेशन झालेलं दिसतंय. आता भारताने कशा पद्धतीने बॉन चॅलेंजला अडॉप्ट केलंय? To combat this, India join Bonn Challenge. भारताने एक प्रकारे डिग्रेडेड अँड डिफॉरेस्टेड लँडला कसं रिवाइज करता येईल आणि first ever country to progress report under Bonn Challenge, म्हणजे भारत एक पहिली कंट्री ठरलेली आहे की ज्याने खरंच रिस्टोरेशन केलेलं आहे फॉरेस्टचं. आणि याच्यामध्ये लोकल इकॉलॉजी, प्लांटिंग, अजून आपल्या भारतासमोर खूप काही चॅलेंजेस आहेत आणि आपल्याला टार्गेट्स देखील आहेत आणि एक प्रकारे रिस्टोरेशनची स्ट्रॅटर्जी देखील त्याला पाहिजे. ग्रेझिंग कशा करता पद्धतीने येईल, फायर, क्लायमेट चेंज असे इम्पॅक्ट देखील त्याच्यामध्ये दूर करता आले पाहिजेत. आता हे जे is of doing business आहे, depth of ease of doing business index हे कशामुळे म्हटलेलं आहे? तर आपण मागच्या वेळेसच न्यूज पाहिली होती की वर्ल्ड बँक हा is of doing index जो आहे हा पब्लिश करतो आणि ह्याचं सिग्निफिकन्स काय आहे की is of doing बिझनेसमुळे काय होतं की एक प्रकारे तुमच्या कंट्रीमुळे कंट्रीमध्ये विविध देश एक प्रकारे गुंतवणूक करतात आणि या गुंतवणुकीमुळे काय होतं की गुंतवणुकीमुळे ऑब्व्हियसली तुमच्या देशाचा ट्रेड हा वाढतो. आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे की वर्ल्ड बँकने एक प्रकारे असं समोर आलेलं आहे की वर्ल्ड बँकने चायनाला फेवर करत त्याचे रिपोर्ट्स दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये ease of doing business came under attack on the ground data was modified in response to pressure from countries of China आणि सौदी अरेबिया. म्हणजे सौदी अरेबिया आणि चायना यांच्या प्रेशरमुळे एक प्रकारे डेटा चेंज झालेला आहे आणि वर्ल्ड बँक कडून चेंज झालेला आहे आणि खूपच म्हणजे एक प्रकारे आश्चर्यकारक आणि एक प्रकारे डाऊट म्हणजे आहे की खरंच हे इंडेक्स फेवर करतात का कंट्रीला, का एक प्रकारे डिस्क्रिमिनेशन बेस्ड हे फेवरिंग आहे. आता याच्यामुळे काय झालेलं आहे की प्रत्येक डायमेन्शन प्रत्येक डायमेन्शनवर विचार हा झाला पाहिजे, डायमेन्शन देखील विचार झाला पाहिजे, प्लस जे रिपोर्ट्स येतात त्याच्यामध्ये रिफॉर्म्स देखील घडून आले पाहिजेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की बॉर्डर गेटवे प्रोटोकॉल. आता हे याच्यामध्ये काय झालेलं आहे की व्हॉट्सअप, फेसबुकची सेवा जी बंद पडली होती, इंस्टाग्राम, त्याच्यामध्ये बॉर्डर गेटवे प्रोटोकॉलचा एक प्रकारे कनेक्शन आहे. त्याच्यामध्ये simply put, it's protocol that's turn into internet or makes it work. Means internet is network of network. Internet काय आहे की एक महाजाळ आहे आणि नेटवर्क ऑफ नेटवर्क म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि border gateway protocol is a mechanism that bound it together. आणि बॉर्डर गेटवे प्रोटोकॉल काय करतं, ह्या नेटवर्क्सला एक प्रकारे बाउंड करण्याचं काम करतं. When B G P doesn't work, internet router can't really figure out what to do and that's lead to internet not working. आणि बीजीपीच तुमचा बॉर्डर गेटवे प्रोटोकॉलचा इश्यू असेल तर इंटरनेट तुमचं वर्कच करू शकत नाही. Thus router big one keep one updating other possible routes used to deliver network packets to last possible source. आणि एक प्रकारे जाळ्याला आहे म्हणजे एक प्रकारे पॅकेजिंग, म्हणजे एक प्रकारे मेसेज डिलिव्हरीसाठी जे पॅकेज नेटवर्कमध्ये असते ते एक प्रकारे पॅकेट डिलिव्हरीचं काम देखील ते करतं.
आणि एक प्रकारे बीजीपी जे आहे, border gateway protocol, update map करण्यासाठी गुगल, फेसबुक, युट्यूबवर देखील यूज केलं जातं. Someone is responsible for making updating map, they make is mistake. Mistake जर झाली तर एक प्रकारे ट्राफिक म्हणजे काय की त्याच्यामध्ये एक प्रकारे मिस्टेक झाली तर एक पॅकेट जे आहे त्याची डिलिव्हरी टाइम लिमिटमध्ये पोहोचू शकत नाही, म्हणजे तुमचा मेसेज एक प्रकारे सेंड होऊ शकत नाही. डीएनएस म्हणजे काय? Domain name server. Domain name server एक प्रकारे फोन बुक आहे इंटरनेटचं आणि पीपल जे ऍक्सेस इन्फॉर्मेशन करतात ऑनलाईन मध्ये, Times of India dot com हे डोमेन नेम्स आहेत. आणि internet browser use I P, internet protocol address. What is D N S? Does not it translate to domain names? आणि डोमेन नेम्स जर त्याच्या बॅकग्राऊंडला डोमेन नेमच्या काय असतं की तुमचा प्रत्येकाचा आयपी ऍड्रेस इंटरनेट सोर्समध्ये असतो. आयपी ऍड्रेस म्हणजे काय की तो W W W dot Times of India dot com तुम्ही टाईप केलं तर त्याच्या मागं one ninety two dot one eighty two हा जो असतो की हा आयपी ऍड्रेस त्याच्या मागं बॅकएंडला असतो. If D N S is a internet phone book, B G P is the postal service. एक प्रकारे पोस्टल सर्व्हिसचं काम बीजीपी म्हणजेच बॉर्डर गेटवे प्रोटोकॉल करतो. आणि इंटरनेटचं जर फोन बुक कोण असेल, आपण जसं डायरीतून नंबर काढतो आणि लावतो, त्या पद्धतीने आपण कोणतीही वेबसाईट टाकली की त्याच्या त्याची इन्फॉर्मेशन येते, ते डोमेन नेम सर्व्हरचं काम आहे. आणि बीजीपी जे आहे पोस्टल सर्व्हिस आहे. When user enter the data in the internet, B G P determine best available path that could be travel. म्हणजे बॉर्डर गेटवे प्रोटोकॉल काय करतो की कोणता बेस्ट पॉसिबल वे आहे ट्रॅव्हल करण्यासाठी, त्या डेटाला पोहोचवण्यासाठी, ह्याचं काम बॉर्डर गेटवे प्रोटोकॉल करतो. ओके फ्रेंड्स, आपण आजची सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Do like, subscribe to our channel. Thank you so much once again.